तर पुढची बातमी बघूयात. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना rummy खेळणं आणि शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधानं भोवण्याची शक्यता आहे. येत्या मंगळवारी कोकाटेंचा राजीनामा होणार असल्याची माहिती एबीपी माझाला खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. आज संध्याकाळी अजित पवार पक्षातील नेत्यांना त्यांचा निर्णय कळवणार असल्याचं कळतंय. काल तटकरे आणि अजित पवारांची पुण्यात दोन तास चर्चा झाली. दिल्लीत sunil tatkare आणि फडणवीसांमध्ये देखील चर्चा झाली होती आणि या चर्चेत नेमकं काय झालं याची माहिती त्यांनी अजित पवारांना यावेळी कळवल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार कोकाटेंवर प्रचंड नाराज असल्याचं देखील कळतंय. सातत्यानं सरकारला अडचणी निर्माण होत असल्यामुळे आता राजीनामा घेण्याशिवाय पर्याय नसल्याची बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय.
नंदुरबारमध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काही कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे.
चालू नाही यार, नाही येत.
सन्माननीय प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता, तोही कार्यक्रम मला करायचा होता, परंतु त्याही इथं आलेले आहेत. पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे. त्यामुळे इथले कार्यक्रम आटोपून आणि मी मुंबईला जाईल. मुंबईला गेल्यानंतर मी